नमस्कार, Arundhati's Kitchenमध्ये बनवते शंकरपाळे. तर या शंकरपाळ्यांची खूप मोठी खासियत आहे, ती मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. आणि हे शंकरपाळे होतात खूप खुसखुशीत आणि नरमही असतात, त्यामुळे प्रत्येकाची आवड जी असते ती या शंकरपाळ्यामध्ये जपली जाते. आणि अशीच पद्धत मी माझ्या ऑर्डर्समध्ये वापरते, म्हणून माझ्या शंकरपाळ्यांना वर्षभर खूप मागणी असते. तर इथे मी जे साहित्य घेतलेलं आहे ना ते खूप अचूक प्रमाणात आहे आणि तुम्ही नक्की बघा पुढे मी कशा कशा पद्धतीने शंकरपाळे करते. आता इथे मी पिठी साखर, दूध, मैदा आणि तूप घेतलेला आहे आणि थोडासा रवा. रवा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी आपल्या शंकरपाळे छानच येणार आहे. आता इथे मी घेतलेला आहे साजूक तूप. एका पातेले घ्यायचं आणि पातेल्यामध्ये आपल्याला साजूक तूप ओतून घ्यायचं आहे. याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण दिलेलं आहे. आता आपण हे सगळं तूप यामध्ये काढून घेतलं. तुपाचं प्रमाण यात जास्त असतं, त्यामुळे साजूक तूप वापरलं तर अतिउत्तम राहील. आणि त्यातच मी दूध टाकलेलं आहे. तुम्ही इथे दूध पाणी मिक्स करूनही वापरू शकता किंवा नुसतं पाण्यामध्ये केलं तरीही चालेल. मी दूध वापरलं कारण याची दुधाची जी टेस्ट असते ना शंकरमाळ्यामध्ये, पिठी साखर तूप हे जेव्हा एकत्र होतं तेव्हा त्या दुधाची चव अगदी वेगळी लागते, म्हणून मी इथे दूधच वापरलं. आता ते मी गरम करायला ठेवलेलं आहे जे तूप वगैरे आपण घेतलेलं होतं ते. आणि तोपर्यंत आपण इकडे पीठ घेऊ, मैदा आहे तो घेऊ टाकून आणि त्यानंतर लगेचच आपण टाकलं रवा. आता रव्यामध्ये थोडंसं चव येण्यासाठी थोडंसं मीठही आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. मिठाने अशी आळणी लागत नाही, म्हणजे सगळ्या पद्धतीने ते एक छान चव त्याला येते. आणि छोटंसं आळं करून त्यामध्ये ते आपण गरम झालेलं जे काही तूप आणि ते होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊ. आता ही इथे मस्त साखर पूर्ण पगळलेली आहे, तूपही छान पगळलेलं आहे. मग लगेच आपण हे यात टाकून घेऊ. आणि आता ह्या पिठाला छान मोहन येतं आणि मोहन आल्यानंतर आपल्याला सगळं आता हे गरम आहे म्हणून मी इथे उचटणीनेच असं पूर्ण एकत्र करून घेते. मग आता एकत्र झाल्यानंतर थोडं थंड झालं की आपल्याला हे हातानेच मळायचं आहे, कारण चमचा असो की उचटणी याने पूर्ण मिक्स होणार नाही. आणि मग आता हे मी हाताने मिक्स करते. आता पूर्ण हे हाताने एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव झालं की आपलं पीठ रेडी होईल. आता इथे माझं पीठ रेडी झालं आणि आता याला 10 मिनिटं आपण भिजायला ठेवू. आता पीठ भिजून 10 मिनिटं होऊन गेली आणि छान भिजलेलं आहे, मुरलेलं आहे चांगलं. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून असे लाटून घेणार आहोत. लाटताना छान मध्यम आकारावर पातळसर पोळी लाटा, जेणेकरून तुमची जाडसर पोळी राहिली तर ती कच्चेही राहू शकतात तळल्यानंतर. आणि आता हे जे लेअर आहे यापेक्षाही मी अजून बारीक करणार आहे. अशी पातळ पोळी लाटून झाली आणि त्याचे कडेचे जे काप आहे ना ते काढून टाकले. आता याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आपल्याला. आता मी फिरकीने नाही का छान असे मध्यम साईजचे, आता ही जी पहिली लेअर आहे ही थोडीशी मोठीच ठेवली. आता यापेक्षाही आपण आडवे जे आहे ते बारीक करणार आहोत मीडियम साईजमध्ये. मस्त फिरकीने छान लाटता येत. तुम्हाला लाटणं असेल तर छानच अजून, पण मला फिरकीने आवडता, पाहिजे ती साईज देता येते. आता मी इथे तेल तापत ठेवलेलं होतं आणि लगेचच मी यात शंकरपाळे टाकले आणि छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. आता तेल जर जास्त तापलेलं असेल तुम्हाला पहिल्या घाण्यात कळून जाईल की तेल कसं तापलेलं आहे. असे सोनेरी रंगावर छान हेही खरपूस लागतात. आणि यापेक्षाही तुम्ही अजून थोडासा लाईट कलर ठेवायचा असेल तर एकदम मंद आचेवर तळा, म्हणजे तुमच्या शंकरपाळ्यांचा कलर आणि जे काही मधला जे भाग असतो तो कच्चा राहणार नाही, छान फुलतीलही. आता आपले छान खुसखुशीत शंकरपाळे रेडी झाले. बघताच खाण्याची इच्छा होईल एवढे सुंदर शंकरपाळे. आणि त्याचं जे तळल्यानंतरचा जो सुगंध आहे ना तोही अप्रतिम असतो.
आता एकामागे एक मी असे तळून घेतलेले आहे सगळे शंकरपाळे. तर असे आपले शंकरपाळे रेडी आहे. आहे ना सोनसळी शंकरपाळे, सोनेरी रंगाचे तपकिरी रंग चढलेला आणि सूर्याच्या किरणाचा कलर याला आलेला आहे आणि एवढे सुंदर सोनसळी शंकरपाळे आपले आहे. नक्कीच हवे हवेसे खावेसे वाटतील एवढे सुंदर खुसखुशीत शंकरपाळे आपले रेडी झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास